आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांचं मंगळवारी 16 सप्टेंबर रोजी निधन झालं. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य उत्तुंग आहे. त्यांच्या जाण्यानं या सर्व क्षेत्रामध्ये हानी झाल्याचं मनोगत अनेक मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी अनेकांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की निर्मलाताई ठोकळ यांनी त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये आपलं नाव गाजवलं होतं. सोलापूरचे प्रश्न घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलंय. त्यांना काम करण्याची आवड होती. अशा आमच्या भगिनी आमच्यातून निघून गेल्यानं त्यांना मनापासून आदरांजली व्यक्त करतो, अशा शब्दामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
निर्मलाताई ठोकळ आज आमच्यातून निघून गेल्या याची बातमी आज सकाळीच मला कळली आणि त्याबरोबर मी श्री बिपिन ठोकळजी यांना सांत्वनपर बोललो आणि मला सगळा आता इतिहास आठवत होता की 1971-72 पासून मी राजकारणात आलो तेव्हापासून निर्मलाताई ह्या किती ॲक्टिव्ह होत्या याची मला जाणीव आहे. तर तुळशीदास जाधव, आदरणीय तुळशीदासजी जाधव यांच्या कन्या आणि त्यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रमाणे आपलं नाव महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये त्यांनी गाजवलं. सोलापूरचे प्रश्न घेऊन त्यांनी काम केलं अतिशय चांगल्या तऱ्हेनं आणि विशेषतः सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांनी जी भूमिका घेतलेली होती त्याचं मी मनापासून कौतुक करत होतो. निर्मलाताई ह्या अतिशय वैचारिक भूमिका घेऊन त्या निघायच्या किंवा त्या इंदिरा गांधी हाऊसिंग सोसायटी किंवा त्यांची शाळा आमच्या तुळजापूर रोडवरची जी त्यांनी संस्था स्थापन केली आणि ती अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्यांनी त्याचं नेतृत्व केलं. त्यांना एक काम करण्याची आवड होती. अशा एक आमच्या भगिनी माझ्यापेक्षा त्या वयाने मोठ्या होत्या, त्या आज निघून गेल्या. मी त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.